दिल्ली इथे काल जो बॉम्ब blast झाला आहे त्यामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला, अनेक लोक जखमी देखील झालेले आहेत. त्या अनुषंगाने मात्र आता देशामध्ये हाय alert जारी केलेला आहे. मराठवाड्याची राजधानी Chhatrapati Sambhajinagar गेला ऐतिहासिक वारसा लागलेला आहे. त्यामुळे आपण जरी पाहिलं तर हे अत्यंत संवेदनशील असं समजलं जाणारे हे संभाजीनगर आहे. या संभाजीनगर शहरामध्ये मात्र आता police alert झाले तर पाहायला मिळते. आपण पाहू शकता या ठिकाणी मात्र मी या छत्रपती संभाजीनगरच्या जे मध्यवर्ती busstand आहे या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी नक्कीच मात्र आता पोलिसामार्फत जे आहे तर या busstandची चौकशी केल्या जाते. डॉग स्क्वॉड देखील या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामार्फत मात्र आता busstandचा संपूर्ण परिसर जे आहे ते आता चेकिंग केलं जात आहे, त्यांच्याकडून हा पिंजून काढला जात आहे. या ठिकाणी डॉग स्क्वॉड घेऊन त्यांचे police कर्मचारी आलेले आहेत आणि त्यांनी busstandचा पूर्ण परिसर तपासण्या करत आहेत. ज्या बॅग असेल, असं कोणतेही बेवारस पडलेली बॅग असेल, बसमध्ये देखील त्या बसच्या खाली असेल, ते ज्या काही वस्तू असेल त्या ठिकाणी मात्र त्यांची तपासणी देखील या डॉग स्क्वॉडद्वारे केल्या जात आहे. आणि आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र आता हा अतिशय संवेदनशील असा मानला जाणारा हा जिल्हा आहे, कारण की या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बीबीचा मकबरा आहे, अनेक अजिंठा वेरूळच्या ज्या लेण्या आहेत, अनेक मोठे ऐतिहासिक वस्तू मात्र या ठिकाणी आहेत, त्यामुळे याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. आणि माझ्यासोबत आपण इथले इन्चार्ज आहेत busstandचे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत की नेमकी ती सुरक्षा यंत्रणा कशी आहे. काय सांगाल, काल जो दिल्लीमध्ये बॉम्ब blast झालेला त्यानंतर आता देशामध्ये alert जारी केलेला आहे, आपल्या busstandची सुरक्षा व्यवस्था कशी आहे?
जे आमचं काही रापा महामंडळाच्या वतीनं जे काही बस सेवा चालू जाते, जे काही आमचं इथलं मध्यवर्ती बस स्थानक आहे, त्या बस स्थानकाच्या सुरक्षेसाठी क्रांती चौक police स्टेशन मार्फत या ठिकाणी police चौकी उपलब्ध आहे. तसेच 3 शिफ्टमध्ये आमचे काही जे सुरक्षा रक्षक असतात ते सुरक्षा रक्षक या ठिकाणी गस्त घालत असतात. जर त्यांना काही जर संशयास्पद आढळलं तर ते पोलिसांना कळून त्या संदर्भात लगेच त्या व्यक्तीला बाजूला घेऊन किंवा ती वस्तू बाजूला घेऊन त्याची तपासणी करतात.
मला सांगा, त्यानंतर मात्र आता काल जो प्रकार घडलेला आहे त्यानंतर इथली सुरक्षा असेल किंवा तुमचे कर्मचारी असेल, गाड्याची तपासणी वगैरे केले जाते?
हो, गाडीची पूर्ण तपासणी करूनच गाडी प्लॅटफॉर्मला लावली जाते आणि आमचे जे काही चालक वाहक आहेत त्यांना सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे की कोणती जर संशयास्पद वस्तू आढळली किंवा संशयास्पद व्यक्ती आढळला तर ते ताबडतोब आमच्या नियंत्रण कक्षाला त्या संदर्भात सूचना देतात. त्यांच्यामार्फत आम्हाला सूचना मिळाल्यानंतर आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी हजर होऊन त्या गोष्टीची पडताळणी करतो आणि त्या संदर्भात पोलिसांना माहिती देतो.
असं काही अनुचित प्रकार घडला किंवा काही घडलं तर त्यासाठी तुम्ही तुमची यंत्रणा जी आहे ते तत्पर आहे?
हो, तत्पर आहे.
नक्कीच माझ्यासोबत जे डॉग स्क्वॉड आहेत ते देखील इथं आलेले आहेत. आपण त्यांना देखील विचारू, काय सांगाल, काल जो दिल्लीमध्ये जो प्रकार घडला आहे त्यानंतर देशामध्ये आता alert जारी केलेला आहे आणि संभाजीनगर जे आहे तर आर्थिक राजधानी आहे, मराठवाड्याची राजधानी आहे, या अनुषंगाने इथे सुरक्षा व्यवस्था कशी आहे?
सर, आपण काल दिल्लीचे जे बॉम्बस्फोट घडलेला आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आपण इथे रात्रीपासूनच तीन घातपात तपासणी बॉम्ब स्क्वॉडच्या तीन टीम तयार केलेल्या आहे आणि हे रात्रीपासूनच आपण चेकिंग चालू केलेली आहे पूर्ण शहरामध्ये. तर आपण जे त्याच्यामध्ये busstand, railway station, malls, पर्यटन स्थळे, प्राणभूत केंद्र यांची ही चेकिंग ही आपण रात्रीपासून चालू केलेली आहे.
तर मला सांगा, आता तुम्ही बस स्टँडमध्ये आलेले आहेत, असे किती तुमचे म्हणजे स्क्वॉड तयार करण्यात आलेले आहेत, किती टीम आहेत जी की संभाजीनगरमध्ये चेकिंग करतात?
तीन सर, आपण तीन टीम तयार केलेल्या आहेत. तीन टीम ह्या रात्रीपासूनच आपण कार्यक्रम करताय सर. सर्व सगळीकडे शहरामध्ये पूर्ण प्राणभूत केंद्र वगैरे असे busstand, मॉल्स वगैरे चेकिंग करणे, एअरपोर्ट्स ठिकाणी चेकिंग चालू आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरचे जे police आहे ते आता alert मोडवर आलेले आहे. कारण आपण जर पाहिलं तर busstand असेल, रेल्वे स्टेशन असेल, एअरपोर्ट असेल, त्यानंतर जे ऐतिहासिक वारसा जपासलेला छत्रपती संभाजीनगर आहे, बीबीचा मकबरा किंवा किल्ले आहेत, अजिंठा लेणी आहे, या ठिकाणी देखील police बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मात्र पोलिसांनी आपला बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र आता police यंत्रणा ही alert मोडवर आल्याचे आपल्याला पाहायला मिळते. संजय आहेर, लोकशाही news, Chhatrapati Sambhajinagar.